आज माये सोसायटी संचलित
मालेगाव दिनांक 26 जुलै 2025 रोजी कारगिल विजय दिनानिमित्त मालेगाव एज्युकेशन सोसायटी संचलित काकाणी विद्यालयाच्या मालेगाव किल्ला येथे अप्रतिम असा भाजी बाजार उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये पहिली ते चौथीमधील विद्यार्थी विद्यार्थिनी यांना व्यावसायिक ज्ञान व व्यवहाराविषयी माहिती मिळावी, तसेच कुठल्या भाजीपाल्यांना काय नाव आहेत ही माहिती व्हावी, तसेच व्यवहार व व्यवसाय कसा करावा याविषयी काकाणी विद्यालय किल्ला मालेगाव येथे छोट्याशा चिमुकल्यांनी भाजीपाला कसा विकायचा व कसा विकत घ्यायचा याविषयी समजून घेतले.
हे कितीला आहे?
यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कविता मंडळ मॅडम व शाळेचे शिक्षक, शिक्षका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.
हे गिलके आणले दीदीने. दीदी, गिलके कसे दिले? 10 रुपयाला. दोडके पण आणले तिथे. टमाटे, टमाटे 3 रुपयाला एक टमाटा आहे. बघा, लहानसा मुलगा विकतो इथे. आज आमच्या काकानी विद्यालय प्रायमरी स्कूल येथे भाजीचा बाजार भरण्यात आलेला आहे. हे चिमुकले पण आता इथे भाजीपाला घेण्यासाठी आलेले आहेत. दीदी, मकाई कशी दिली? मकाई कितीला आहे? 15. आणि गाजर 15लाच आहे का? वा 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 वा. दीदी, गोबी कितीला आहे दीदी? हा, 20 रुपयाला. आणि मकाई आपण बघू शकतात, आज या दीदीने इथे सर्व मेथी, काकडी, तुमचं कोबीची भाजी, फुलावर, कारले, भेंडी, शिमला मिरची पण आणलेली आहे. शिमला मिरची पण दिसते इथे. टमाटे भरपूर आणलेले आहे. काय नाव दीदी तुझं? ऋषी. पूर्ण नाव सांग ना. कितवीला आहे तू? दुसरी. बघा, दुसरीची मुलगी आहे. हे लहान मुलं भाजीपाला घेत आहेत. आज चांगलाच उपक्रम राबवला आहे. कन्या शाळेच्या मॅडम आल्या आहेत भाजीपाला घेण्यासाठी. मॅडम, कसा वाटतंय भाजीपाला? छान आहे ना? लहान मुलांनी जेव्हा उपक्रम राबवला आहे, तुम्हाला कसं वाटतंय आज? बरोबर आहे.
हे बघा दादा, फुलावर कसं आहे? हे कसं आहे दादा? मेथीची जुडी कितीला आहे? 10 रुपयाला आहे. बघा, मॅडम पण बाजार घेत आहे आज. आज हा उपक्रम एकदमच छान पद्धतीत राबवण्यात आलेला आहे. आमच्या शाळेचे सेवक बाबू भाऊ शिंदे आलेले आहे तिथे, अनंत शिंदे. कांदे. बाळा, नाव का तुझं? महेश. ओके. कांदा किती रुपये किलो आहे? 5 रुपये किलो. बघा, 5 रुपये किलो कांदा मिळतोय पावसाळ्यामध्ये. काय गिलके कसे आहेत? गिलके कितीला आहे? 20 रुपये पावशेर गिलके भेटत आहेत आज मार्केटमध्ये. बा दीदी, गवार? हां, 30 रुपये, 30 रुपये पावशेर गवार भेटते. तरी सर्वांनी लवकरात लवकर बाजाराला यायचं आहे.